तर फ्रेंड्स, आज ॲनिव्हर्सरी आहे पाच जून आणि आज दिवसभर आम्ही घरातच बसून काढलाय. मोबाईल खराब होता तुम्हाला सांगितलं तसं. सो आता पाच सहा सहाच्या दरम्यान मोबाईल मिळाला. सो आता आम्ही आलेलो इथं बागा बीचवरती. सो खूप मूड ऑफ आहे माहिती आहे का. मोबाईल लवकर यायला पाहिजे, मला व्हिडिओ बनवायचे होते छान छान, बट ठीक आहे. चला आता जे काय बघील ते तुमच्याशी शेअर करील. आणि मी फ्रॉक घेतलेल बीचवरती फोटो काढण्यासाठी, पण काय मोबाईल लई लई लाका लई लाका.
बदलायला परत थोड्या कॅमेरा ब्लर दिसते का?
माझा का?
हा
तर फ्रेंड्स, मी तर व्हेज खाल्लं, इथे छोले भटुरेच खाल्लं आणि आमच्या कारभाऱ्यांना फिश फिश थाळी खायची आहे, त्यामुळं खाण्यासाठी चाललेलो आहोत. बापरे, एंटी पण इतका छोटा. थांब थांब,
पिज्जा ऐसा ही रहता है.
वो तो खाए हमने भी, दूसरी जगह भी खाए, इतना नहीं.
रोटी दुसरी लाव भैया.
तो ज़्यादा कच्चा रहेगा फिर वो.
तर फ्रेंड्स, आमचं जेवण तर झालेलं आहे. जेवण काही म्हणा आता याला नाश्ता वगैरे, आणि आता पोट गच्च भरलंय. आणि कारभाऱ्यांचा मूड ऑफ आहे बरं का, फिश एवढं खास नव्हतं. आणि इथं पाऊस चाललाय त्यामुळे थांबलोय आम्ही आता. मग आता स्प्राईट पितोय. आणखीन एक म्हणजे आता रूमवर गेल्यावर बोलते.
तू स्किनवर बडीशेप लाव ना.
तुझी शपथ, तुझी शपथ माहित नव्हतं.
Twenty minutes later.
तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत रेस्टॉरंटवरती. खूप भिजलो आहे, पाऊस आहे बाहेर चालू. सो चला तुम्हाला आता आतला आतला व्ह्यू दाखवते, कारण मी आली त्यावेळेस दाखवला नव्हता आणि लाईनर सगळंही झाले. डोळ्यांकडे लक्ष नका देऊ. सो चला, इथून चालू होतोय व्ह्यू असा नाईटचा. सग दिवसाचा तर घेतलेच मी. इथं रूम आहे ते. खूप छान आहे व्ह्यू. इथं बुद्धांची मूर्ती आहे, खूप छान. ह्या स्विमिंग पूल.